उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी असं थंडगार सब्जाचं सरबत पिले पाहिजे, म्हणजे शरीरातील उष्णता कमी होते. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी सब्जाचं सरबत बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला सब्जा आहे तो भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक चमचा सब्जा घेतलेला आहे, तो या वाटीमध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सब्जा भिजण्यासाठी पाणी ओतायचं आहे. तर इथे मी एक छोटा तांब्या पाणी भरून ओतणार आहे. सब्जा आहे ते लगेच फुलायला लागतात. आता हा सब्जा आपण दहा ते पंधरा मिनिटे भिजण्यासाठी ठेवूया. दहा मिनिट झालेले आहेत आणि आता याच्यावरचं झाकण काढते. इथे बघू शकता सब्जा छान भिजलेला आहे, अगदी फुललेला आहे सब्जा, मस्त असा फुलून वरती आलेला आहे. आता हा सब्जा साईडला ठेवायचा आहे आणि इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये बरोबर एक ग्लास पाणी ओतत आहे आणि इथे अर्धा लिंबाचा रस याच्या मिळवून घ्यायचा आहे. या पाण्यामध्ये लिंबाचा रस पिळला की इथे मी साखर घेतलेली आहे, आवडीप्रमाणे साखर घालू शकता. इथे मी अगदी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, मीठ हे ॲड करायचं आहे. आता ही साखर घातलेली आपण विरघळून घ्यायची आहे याच्यामध्ये. तुम्ही साखरेऐवजी याच्यामध्ये पिठी साखर टाकली तरी चालू शकते. आता इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे. हे जे पाणी आहे ते थंड पाणी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता हे जे पाणी आहे ते आपण या ग्लासमध्ये ओतूया आणि याच्यामध्ये हा भिजवलेला सब्जा आहे तो आवडीप्रमाणे टाकायचा आहे. तर इथे मी दोन चमचे भिजवलेला सब्जा याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता सब्जा ही छान मिक्स झालेला आहे. आता याच्यावरून हे जे आपण सरबत बनवून घेतलं होतं ते ॲड करूया. थंडगार सब्जाचं सरबत तयार झालेलं आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.